आम्ही छत्रा बंद केला तर पाणी आपल्याला आदिवासीला पिला पिला का नाही? आणि वर छत्र्या करतात. असो, एक जोरदार घोषणा देऊया. आरक्षण आमच्या हक्काचं, वरती हात करा जरा. आरक्षण आमच्या हक्काचं, जंगल आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची. हे कोणाचं, कोणाच्या बापाचं आरक्षण नाही. आपण हे बंजारा लोक आणि धनगरा भरमसाठ आरडे द्या, थोडी खाली करा. त्यांना काय आवडायचं आरडू द्या. आदिवासी माणूस, आम्ही तिघही निवडणूक लढलो एकमेकाच्या विरोधात, दोघं पडलो आणि एक जण निवडून आला. पण ज्यावेळेस आदिवासी समाजावर घाला घातला त्यावेळेस तिघे मूठ एक मूठ घेऊन आणि आदिवासी समाजासाठी एकत्र आलो. हे चित्र इथलं नाही, हे चित्र इथलं नाही, तर हे चित्र तमाम महाराष्ट्राचं आहे. आदिवासी समाज हा मुहाळ नाही तर आग्या मुहाळ आहे. तर गप आहे तर गप आहे. आणि जर का त्याला दगड हाणला तर अख्खी मुंबई हलवून टाकू. मराठा काय हलवतात, त्याच्यापेक्षा मुंबई आम्ही आदिवासी हलवू. आम्हाला गनुलीची गनुल एक दगड बाद झाली. आम्हाला तुमच्या बंदुकाही नको आणि काहीच नको. आणि सगळ्यात नम्र विनंती करतो पोलीस खात्याला, साहेब पोलीस खाते, आम्ही आदिवासी समाज कुणाच्या अंगावर जात नाही आणि कुणी आमच्या अंगावर आलं तर त्याला सोडत नाही. आम्ही प्रामाणिकपणे घटनेचा आदर करून कुठल्याही दगाफटका होणार नाही, कुठे दंगल होणार नाही अशा प्रकारचा आमदार आहेत, माजी आमदार आहेत, सर्व पक्षीय आम्ही या ठिकाणी आहेत. मी त्या बंजारांना आता कसा झालाय माहितीये का, निवडणुका आल्या काय छत्र्या हे उठत आहेत, आम्हाला आरक्षण पाहिजे. आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका गेल्या ना, काही गोधडीत जाऊन झोपून घेतील, कोणतं आरक्षण मागणार नाही. आणि यांनाही माहित आहे, आपण माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आपले सर्व लोकप्रतिनिधींनी एकदा नाही दोनदा या धनगरांच्या कानफडात मारलेले आहे, यांना आरक्षण मिळूच शकत नाही. कारण आदिवासी माणूस हा ज्यावेळेस चंद्र आणि सूर्य जन्माला आलेला आहे त्यावेळेस या भूतलावर फक्त आणि फक्त आदिवासी माणूसच जन्माला आलेला आहे. यांना काय आदिवासी संस्कृती माहिती आहे? यांना खेकडा माहित आहे, यांना अंबाडी माहित आहे, यांच्या आईचे बंधारे आहे. यांना खेकडा अंबाडी माहित आहे का? यांना कडूकांग माहित आहेत का? यांना टेंभुर्णा माहित आहेत का? यांना आळवाच्या शेंगा माहित आहेत का? त्या आम्ही खाल्ल्यात. आणि ही काय डुलान बुला घालून हिंडत आपल्याला बोलू द्या. तुमची बकरा आहे ती बकरा कापा आणि जगा. हा आदिवासी समाज आहे ना, हा खूप शांतता प्रिय आहे.
आज अगदी कमी कालावधीमध्ये, छोट्या एक 2-3 दिवसापूर्वी युवा आदिवासी संघटनेने आवाहन केलं. फक्त आम्हाला पण कुठल्या नेत्याला सांगितलं आहे, फक्त मोबाईलद्वारे आवाहन केलं तरी एवढी लोक आलीत. आणि जर आम्ही गाड्या केल्या सगळ्यांनी, त्यांच्या मैताला तरी लोक पुरतील का? पुरतील का? यांचा बाप पण आपलं आरक्षण घेऊ शकत नाही. यांचा बाप पण, हे वरचं देव आकाश जरी खाली उतरलं तरी आपल्या आरक्षणामध्ये कोणीच घुसखोरी करू शकत नाही. कारण आपल्या या राज्याचे सर्वच आदिवासी नेते, सर्व पक्ष, वेळ पडली, मगाशी बाईटवाल्यांनी भोये साहेबांना प्रश्न विचारला की जर असं झालं तर राजीनामे देऊ का? अरे राजीनामे काय, आम्ही निवडणुकाच होऊ देणार नाही, निवडणुकाच होऊ देणार नाही, निवडणुकाच. राजीनामे घ्यायची पाळी वेगळी नंतर येईल. आदिवासी समाज शांत आहे, शिवी दिली तरी ऐकतो, कानपडत दिली तरी ऐकतो, पण जर का आमच्या जिभ्या धरल्या तर उचलून आपटतो. आणि तोच इशारा काल माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा चांगला निर्णय घेतलेला आहे की आदिवासी समाजामध्ये कुठल्याही समाजाला आदिवासी दर्जा देता येणार नाही, असं रोखठोकपणे सांगितलेलं आहे, रोखठोकपणे. त्याच्यामुळे आणि या आधी सुद्धा सुप्रीम कोर्टाने कोणी एक मुस्लिम खासदार आहे, त्या मुस्लिम खासदारांनी संसदेमध्ये भाषण केलं होतं, ये देश किसी के बाप का नहीं, ये देश राहुल गांधी का नहीं, ये देश नरेंद्र मोदी का नहीं, ये देश शरद पवार का नहीं, ये देश उद्धव ठाकरे का नहीं, ये देश आदिवासी जमात का है, आदिवासी लोगों का ये देश है, हे त्या मुस्लिम खासदारांनी सांगितलं आहे. त्यामुळे घाबरू नका. आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे आलात, आपली जी एकजूट दाखवली त्या एकजुटीबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि खास करून जेवढं हे आहेत ना, पुरुष आहेत, त्याच्यापेक्षा पण महिला जास्त आहेत. त्याच्यामुळे महिलांच्या वतीने पुरुषांनी टाळ्या वाजवा, का महिला एवढ्या जागृत आहेत. आणि ज्यावेळेस महिलांनी जर हातात काही घेतला, लाटणं हातात घेतला किंवा नवऱ्यासमोर जर केकटल्या तरी नवरा कसा पळतो हे सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे महिला सगळ्यांच्या पुढे राहतील. या ठिकाणी पुनश्च एकदा ज्यांनी हा मोर्चा आयोजित केला त्या मोर्चेकऱ्यांना, त्या युवा संघटनेला मी मनापासून धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.